ठाण्यात जेथे कुत्रे मांजरीसारखे पाळीव प्राणी घरातील लाडक्या सदस्यांसारखे वावरतात, येथे आता त्यांच्या शेवटच्या प्रवासासाठी एक स्वप्नील स्थळ उभे राहिले आहे. आजार, अपघात किंवा वयाच्या ओझ्याने या निष्ठावान साथीदारांचा मृत्यू झाल्यास त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने निरोप देण्यासाठी आधी नसलेली अडचण आता इतिहास झाली. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेने माजीवाडा येथे उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली गॅसदाहिनी स्मशानभूमी मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्वर्गासारखी वाट दाखवते. या स्थळी पाळीव प्राण्यांना विशेष स्मशानभूमी बांधून त्यांच्या कुटुंबियांना भावनिक आधार देण्याची सुंदर कल्पना साकार झाली आहे. या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, माजी नगरसेवक संजय भोईर, ठाण्यातील प्राणी मित्र संघटनेचा सोनाली सजनी यांच्यासह अनेक प्राणीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रमोद निंबाळकर. मला आज एका गोष्टीचा सर्वस्वी एवढा आनंद आहे की जो पाठपुरावा आपण सगळ्या प्राणीमित्रांनी प्रताप सरनाईकांच्याकडे केला होता, प्रताप सरनाईक पूर्वेश यांच्याकडे, आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या पद्धतीने ह्या प्राणीची जी स्मशानभूमी आपल्याकडे होते आहे, जिचं उद्घाटन या दोन एक दिवसात होईल, मला खूप अभिमान आहे की या शहराला स्वतःच प्राणीमित्राची पॉप्युलेशन आणि प्राणी आपल्याकडे पाळीव प्राणी भरपूर आहेत, परंतु त्यांच्या अंत्यविधी कुठे करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा. आणि मुळात प्राण्यांची स्मशानभूमी असणं आणि ही कल्पना सर्वसामान्य माणसाला म्हणजे भावणं आणि ते त्यांना पटवून ही स्मशानभूमी उभारणं, मला वाटतं ही फार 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 मोठं हे आहे. खूप दुवा प्राणीमित्रांच्या आणि प्राण्यांच्या पण लागतील, ते मूक प्राणी आहेत. आणि मला खरंच अभिमान आहे की ज्या पद्धतीने या स्मशानभूमीचं काम झालं आहे याच्यामध्ये मला नेहमी असं वाटतं की प्राणी आणि माणसं याच्यामध्ये भेदभाव असता कामा नये. अतिशय उत्कृष्ट दर्जाची ही स्मशानभूमी विद्युत दाहिनीवरची केल्याबद्दल मी खरोखर मनापासून प्राणीमित्रांच्या वतीने श्री प्रताप सरनाईक मंत्री परिवहन तसेच एकनाथ शिंदे साहेब पूर्वेश या सगळ्यांचा मी मनोमन आभार व्यक्त करतो.
आपण पाहतो की हल्ली बरेच लोक प्राणी पाळतात, परंतु जेव्हा तो प्राणी या जगातून निघून जातो तेव्हा त्यांच्यासाठी तो खूप एक मोठा भावूक क्षण असतो. सोसायट्यांमध्ये हल्लीकडे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, त्यामुळे त्याला पुरायची सुद्धा सोय नसते कुठे. मग प्रश्न निर्माण होतो की त्याचं दहन करायचं कुठे. तर हा विचार एका मंत्र्याने करावा हेच खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आपले परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी माजिवडा विभागात पाळीव प्राणी गॅस दाहिनी नवीन उद्या त्याचं उद्घाटन आहे आणि खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे की आमच्या जे मनात होतं ते त्यांनी सर्व प्राणीप्रेमींसाठी केलेलं आहे. तर मी सगळ्या प्राणीप्रेमींना विनंती करतो की ते उद्या या शववाहिनीचं उद्घाटन आहे तर सगळ्यांनी जरूर यावं की आपल्या मनातली जी गोष्ट आहे ती साध्य झालेली आहे. तर सर्वांना विनंती करतो की त्यांनी उद्या जरूर यावं उद्घाटनासाठी सकाळी अकरा वाजता.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईकनी जे ही संकल्पना पूर्ण केली, जो प्राणी गेल्यानंतर पाळीव प्राणी म्हणण्यापेक्षा जे आज रस्त्यावरचे स्ट्रे डॉग्स आहेत, स्ट्रे कॅट्स आहेत, ह्यांचे खूप हाल व्हायचे. कुठे ना कुठेतरी त्यांना फेकण्यात यायचं, कुठेतरी त्यांना पुरण्यात यायचं. पण ही जी त्यांनी एक माजीवडा गाव पाळीव प्राणी गॅस दाहिनी अंमलात आणली आणि ती पूर्ण केली, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी हे पूर्ण केलं आहे. ते आम्ही त्या बाबतीत प्राणी प्राणी आणि सर्व ठाणे नागरिक हे त्यांचे आभार मानतो आणि असेच संकल्पना, असंच ध्येय सर्व शहरांमध्ये त्यांनी परिपूर्ण करावं ही ईश्वर प्रार्थना करतो.
ही जी संकल्पना ज्यांनी पूर्ण केली आहे, जे आमच्या प्राणीमित्रांसाठी आज हा जो एक चांगला क्षण किंवा आम्हाला ह्याच्याबद्दल खूप त्यांचे आभार मानायचे आहेत, असे जे आहेत ते श्री आपले प्र परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांचे मी खूप आभार मानते.